त्यामुळे आम्ही घेताना पहिला दोन गाया घेतल्या. दोन मधनं आम्ही अनुभव घेतला पहिला, कसं काय घातलं पाहिजे, त्यांची फिडिंग काय आहे, त्यांना कसं जोपासलं पाहिजे.
हां. हं.
दूध व्यवसाय हा परवडतो असं नाही, पण तिथं कसं बल्क पाहिजे, दहा गाया पंधरा गाया तर परवडतो.
हं.
एक आणि दोन गायात खेळून उपयोग नाही. सुरुवात आम्ही दोन गायांपासून चालू केलं.
हां.
आज आमच्या दोन वर्षात बावीस गाय आहेत.
दादा नमस्कार.
नमस्कार,
मला तुमचं नाव सांगा, तुमचा परिचय द्या नक्की.
माझं नाव साई माधव गोसावी, राहणार एकशे सात व्यंकटपुरा पेठ, सातारा.
हां. हं. हं. तर मला सांगा तुमचं या व्यवसायाकडे लक्ष कसं वळालं आणि हा कधीपासून सुरू केला व्यवसाय तुम्ही?
हा आमचा पूर्वीपासूनच व्यवसाय आहे, पण आत्ता हा हल्ली तीन वर्ष झाली हा व्यवसाय आम्ही सेटअप केलाय.
हं. हां. सेटअप केलाय. सुरुवात किती गायीपासून केलेली?
सुरुवात आम्ही दोन गायांपासून चालू केलं.
हां.
आज आमच्या दोन वर्षात बावीस गाय आहेत.
सुरुवात दोन गायापासून केलेला.
दोन गायांपासून चालू केलं.
सुरुवात करताना काय काय अडचणी आल्या आणि कशी सुरुवात केली आणि गायी कुठून आणल्या?
सुरुवात करताना आम्हाला आम्ही घेताना गाई वीस लिटरची घेतली, तिथून चालू केलं.
हं.
नंतर हळूहळू ब्रीडिंगमध्ये फोकस चालू केला.
हां.
ब्रीडिंग करत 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 एक पैदास करत करत असं आम्ही मेल फिमेल मेल फिमेल करत सेटअप वाढवला.
दोन गायापासून सुरुवात केलेली.
दोन गाय,
गाय गायी कुठून घेतलेल्या त्या?
एक दोन गाया घेतलेल्या त्या आम्ही सांगोल्यातून घेतलेली. एक गाय त्यातली आमची एक्सपायर झाली, तर आम्ही थोडा अडचणीत आलो.
हं. हं.
नंतर मग पी एम जी पीतून लोनची फाईल प्रोसेस केली आणि डायरेक्ट गुरविंदर डेअरी फार्म पंजाबवरून आठ गायांचा लॉट आणला.
हं. हां. गाय बघून गाय घेताना स्टार्टिंगला तुम्हाला माहीत नसेल की गाय कशी घ्यावी, मग त्यावेळेस काय गायीमध्ये बघून घेतलेलं तुम्ही, कशी घ्यावी?
गा गाय बघताना त्याची दात कान निमुळती असावीत, कासातलं ठेवण्याची अंतर आणि माग मा माग पाठीचा कणा, परत इथं आपल्या पोटाची इथं अशी तीन बोटं सेम असली पाहिजेत.
हं. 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 हं.
हे सगळं बघून घ्यावं लागतं. न पायाची नख, दोन्ही पायातलं अंतर,
हं. हं.
असं सर्व बघून घेतलेले.
हे सर्व बघून घेतलं. मग ह्या अ, घेण्याच्या आधी हे शेड बांधलेलं होतं का शेड नंतर बांधलं तुम्ही?
नाही, घेण्याच्या आधी आम्ही हे दीडशे फुटाचा शेड आहे बघा.
हं.
दीडशे फुटाचा शेड बांधून पहिला आम्ही चाऱ्याचं व्यवस्थापन केलं.
हां.
व्यवस्थापन करून मग गायांमध्ये गाय आणाय गेलो पंजाबला.
शेडची रचना कशी केलेली आणि एकूण खर्च किती आला तुम्हाला?
शेडची रचना आम्ही काय अं, अकरा अकरा बाय असं दीडशे फुटाचं शेड आहे आणि असं इथे अकरा फुटाचं आहे.
हां. हां. आणि एकूण मिळून खर्च किती आला तुम्हाला?
खर्च आला आम्हाला दीड लाख रुपये खर्च आला. सिमेंटची पानं, फॅन, लाईट
हं. हं. हं.
केलं.
आणि जसं की मी बघितलं तुमचा मुक्त गोठा आहे, मग या ही कल्पना कशी सुचली सुचली की आपण मुक्त गोठ्याचं नियोजन करावं सगळं?
मुक्त गोठा करतानाच आम्ही नियोजन असं केलं की मुक्त गोट्यात काय ताप नसतो. मेन म्हणजे गाया आजारी पडत नाहीत, गायांचे पाय मोकळे होतात, मेन म्हणजे मस्टॅटिसचा प्रॉब्लेम कमी आहे आणि मुक्त संचारमध्ये काम पण कमी आहे, त्यामुळे आम्ही मुक्त संचार हा गोठा निवडला करताना.
हम्म. हा. हा. हम्म. आता किती वर्षाचा अनुभव झाला तुम्हाला?
आता आम्हाला तीन वर्षाचा अनुभव आलाय.
तीन वर्षाच्या अनुभवामध्ये तुम्ही काय काय शिकला आतापर्यंत?
तीन तीन वर्षाच्या अनुभवामध्ये आम्ही शिकलो गाया गायां गायांचं दूध वाढतंय, एक मुद्दा असा आहे.
हम्म.
दुसरी मुद्दा असा की गायांना मस्टॅटिसचा आजार होत नाही, म्हणजे मस्टॅटिसचा आजार कमी होतो मुक्त संचार गोठ्यामुळे.
हा. हम्म.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे गाया दुधाला चांगल्या चालतात, खा हिंडून फिरून असतात, त्यामुळे गायांना कोणता प्रॉब्लेम येत नाही.
आता तुमचं वय किती?
आता माझं रनिंग आहे वीस रनिंग आहे रनिंग.
वीस रनिंग आहे. मग अ, या याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय काय करता?
याच्या व्यतिरिक्त आपलं काय सप्लायरचा धंदा आहे, ग्रीट, खडी, क्रसेंट, मुरुम, प्लॅस्टर सँड ते ते आणि शेती.
हम्म. हम्म. हा.
शेती बघत हा व्यवसाय आम्ही चालू केला.
आता एकूण मिळून आपले किती गाय आहेत?
आता एकूण मिळून आपल्या बारीक मोठ्या बावीस गाय आहेत.
बावीस गाय आहेत.
गाय
दिवसाला किती लिटर दूध दूध जातं?
दिवसाला आता गाया यातल्या आठ गाया गाभण आहेत, पण आता आमचं तरी साठ सत्तर लिटर डेअरीला दूध आहे.
हम्म. साठ सत्तर लिटर डेअरीला दूध आहे.
लिटर
मग पगार किती मिळतो? दहा दिवसाच्या ह्याच्यावर असतो का महिन्याच्या ह्याच्यावर असतो?
दहा दिवसाला आम्हाला तरी नऊ दिवसाचे आमचे दहा हजार रुपये होते, बत्तीस रुपये लिटर प्रति,
म्हणजे महिन्याचे तीस हजार रुपये होतात.
तीस हजार रुपये होते.
फॅट किती लागते? फॅटचं एस एन एफ दर?
फॅट आमचं तीन पाच एस एन एफ बसतो, आपलं तीन पाच फॅट बसतं आणि आठ आठ तीन एस एन एफ बसतो, आठ तीन आठ पाच एस एन एफ बसतो.
हम्म. हां. दर किती आहे तुमच्या इथे?
दर आम्हाला बत्तीस रुपये आणि सरकारतर्फे सात रुपये अनुदान.
ब हम्म. तर तुम्हाला अं, तर मला सांगा की आता तुम्ही यासाठी एवढ्या तुमच्या गायी आहेत, चाऱ्याचं व्यवस्थापन कसं केलेलं आहे?
चाऱ्याचं व्यवस्थापन आम्ही आमच्या रानात मका लावतो, मका कट करून आणली की इथं आम्ही चाप कटरवर कटिंग करून त्याचा स्टॉक करतो.
हम्म. हम्म. हां. असे म्हणतात की दूध व्यवसाय परवडत नाही, त्याबद्दल तुमचं मत काय?
दूध व्यवसाय हा परवडतो असं नाही, पण तिथं कसं बल्क पाहिजे, दहा गाया पंधरा गाया तर परवडतो, एक आणि दोन गायात खेळून उपयोग नाही असं.
हम्म. हम्म.
आणि गाया त्यातल्या चांगल्या पाहिजेत कॅटेगरीतल्या, पंचवीस प्लस तीस प्लस, कमी कमी पाळायच्या गाया, पण कमीमध्ये जास्त उत्पादन निघलं पाहिजे.
हम्म. हम्म. आपल्या आता गाई जास्तीत जास्त दूध किती देतात?
आत्ता माझ्याकडे जास्तीत जास्त दूध देणारी तीस लिटरची गाय,
हम्म. ती तुम्ही कुठून खरेदी केलेली?
ती पंजाबमधून आणलेली. हो,
पंजाबमधून आणलेली. मला सांगा की बाहेरून आपण असं आणल्यावर गाई अं, चाऱ्याचं व्यवस्थापन थोडं वेगळं असतं का त्यांचं बाहेरचं?
त्यांचं तिकडं गहू भुसा जास्त असतो, तिकडं वाळकी वैरण जास्त असते, त्यामुळं गाया दिसताना पण अशा मोठ्या दिसतात.
हम्म. हम्म.
मोठ्या दिसतात.
हा,
आणि त्यांचं चाऱ्याचं व्यवस्थापन वेगळं असतं का सेम असतं?
सेमच असतं आपल्यासारखंच,
म्हणजे त्यांना ते मॅच होतं आपोआप?
मॅच होतो मॅच होतो. फक्त जरा इकडं आले की सेट व्हायला जरा ताप होतो, बाकी नाही.
हम्म, हम्म, हम्म. अ, तर मला सांगा की तुम्ही चारा जो आहे तो विकत आणलेला आहे की घरचा आहे?
मका वगैरे आम्ही विकतच घेतो, मुरघास पण वगैरे विकत घेतो.
हम्म.
घरचं फक्त काय कडबा घेतो, नाहीतर जर संपत आलं तर काय कडबा कुट्टी डायरेक्ट मागवतो बाहेरून.
हां. हम्म.
कडबा कुट्टी म्हणा, तूर बुसकाट म्हणा, हरभरा बुसकाट, मुरघास, हे सगळं आम्ही गायांना देतो खायला.
हम्म. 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 मला सांगा, दैनंदिन तुमचा दिनक्रम काय असतो? दररोज तुम्ही गोठ्यावर सकाळ आल्यानंतर किती काय दिनक्रम असतो तुमचा?
सकाळी आम्ही सहाला आलो की पहिलं शेण उचलतो.
हां.
शेण उचललं की गायांना आम्ही कुट्टी घालतो. एका गाईला आम्ही पंचवीस किलो खायला घालतो.
हम्म.
खुराक तिचा दूध जेवढे देते त्याच्यावर आम्ही डिपेंड आहे आमचा खुराक.
हम्म.
जर पंचवीस लिटरची गाय असेल तिला सहा किलो गोळी पेंड, एक किलो आपला आंबवलेला चारा म्हणजे आंबवलेला आंबवान, परत mineral mixture, bypass fat, yeast culture हे आम्ही एका गाईला देतो असं.
हम्म. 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 तुम्ही एवढ्या कमी वयात एवढ्या गाई सांभाळता, एवढं सोपं नाहीये एवढं गाई सांभाळणं.
हो, तेच आहे.
तर मला सांगा, अं, आतापर्यंत तुमच्या गोट्यात कोणते कोणते आजार येऊन गेले, कसे उपचार केले तुम्ही?
आमच्या इथं फक्त गायांचा एकच ताप आहे, फक्त गोचिड ताप होतो
हम्म.
आणि मस्टॅटिसचे प्रॉब्लेम, हे एवढे दोनच.
हम्म. हम्म.
बाकी काय किरकोळ आहे, मग सर्दी ताप ते नॉर्मलच झालंय सगळं.
हां. त्याच्यासाठी उपचार काय घेता तुम्ही?
त्यासाठी काय आपलं आहेच की दोन इकोटॉक्स, दोन दोन इकोटॉक्सच्या गोळ्या, नाहीतर आपलं सी आपलं काय सीपीएम इंजेक्शन, नाहीतर न्यूरोकाइंड, न्यूरोकाइंड प्लस, मेलोनेक्स प्लस, असे औषध आहेत, बरीच आहेत.
हम्म. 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 सगळे उपचार तुम्ही करता घरी?
हो, सगळे घरीच उपचार करतो. डॉक्टरांना एक कॉल करायचा, डॉक्टरला सांगता ती टोचायचं आपलं इंजेक्शन.
हम्म.
सलाईन बी आम्ही घरीच लावतो.
हम्म. तर तुम्ही मला हे म्हटला की अं, तुमचं महिन्याचा तीस हजार रुपये पेमेंट येतं, तर मला सांगा या तीस हजार मागे तुमचा खर्च किती होतो?
खर्च दहा एक हजार रुपये होतो, दहा एक हजार रुपये होतो खर्च होतो.
हम्म. दहा एक हजार रुपये खर्च होतो. आणि आपण बघतोय की तरुण वर्ग आता व्यवसायाकडे वळत आहे, अं, तर त्यांना तुम्ही या व्यवसायाबद्दल काय सल्ला द्याल, काय सांगाल तुमच्या अनुभवातून?
करताना सेटअप असा करा की मुक्त संचार गोटा करा.
हम्म.
मुक्त संचारमुळे फायदे भरपूर आहेत.
हम्म.
शेणात शेणात शेणाचं पण हे होत नाही, म्हणजे शेण पण वाया जात नाही.
हम्म.
मेन म्हणजे मस्टॅटिसचे प्रॉब्लेम कमी होतात.
हम्म.
मग करताना माझा भाविकांना एकच मत आहे की मुक्त संचार गोटा करा.
हम्म.
करताना दोन गायांपासून चालू करा, हळूहळू सेटअप वाढवत चाला.
हा. तुम्ही दोन गायांपासून सुरुवात केली, असं काय स्टार्टिंगला वाटलं की, की आपण एकदम दहा गाया आणून सुरुवात करू? कारण की आता जर एखादा व्यक्ती उतरायला लागला तर त्याला तो काय, काही जण काय करतात की एकदम गायी भरतात आणि सुरुवात करतात, त्याबद्दल तुमचं काय मत असेल?
नाही, एकदम जर गाय भरल्या असतं तर लॉसमध्ये गेलो असतो आम्ही, कारण मागं कॅपिटल पण कमी होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही घेताना पहिला दोन गाया घेतल्या. दोन मधनं आम्ही अनुभव घेतला पहिला, कसं काय घातलं पाहिजे, त्यांची फिडिंग काय आहे, त्यांना कसं जोपासलं पाहिजे, त्यांचा आहार कुठला आहे, किती दिला पाहिजे, किती लिटरच्या गाय आहेत, कशा चालल्या पाहिजेत.
हा. हम्म. हम्म. हा. हा. हम्म.
तो पहिला आम्ही पहिला वर्षभर अनुभव घेतला दोन गायांपासून.
हम्म.
मग नंतर मग हळूहळू हळूहळू वाढवत गेलो.
तुम्ही ब्रीडिंगवर काम करत करत आहात का?
हो, ब्रीडिंगवर फोकस आहे आता आमच्या. सेक्स सॉल्टेडनं प्रेग्नेंट आहे आता ही. डॅनमार्क चाळीस एकशे अठ्ठावीस न प्रेग्नेंट आहे सेक्स सॉल्टेडनं ही गाई.
हम्म.
ही आहे आम्रपाल, आम्रपाल सिमेंटनं प्रेग्नेंट आहे ही.
हम्म.
परत ही आहे अं, ही ज्युपिटर नाही,
हा.
ही स्ट्रायकर आहे, ए बी स्ट्रायकर ना.
हा.
आणि पलीकडची आहे, पलीकडे बसली आहे गाई, तिला भरले आम्ही डॅनमार्क डॅनमार्कचं प्लुटो सिमेंट भरले.
हा. ब्रीडिंग वर कधीपासून तुम्ही काम करत आहात?
ब्रिडिंगवर जशा प- आम्ही दोन गाय घेतल्या तेव्हा पहिला आम्ही सेक्स सॉल्टेडच भरलेलं सिमेंट, पण पहिल्यांदा तिनं माज काय दिला नाही, म्हणून दुसऱ्यांदा भरलं तेव्हा बसलं.
हा. हा. हा.
तिचं आत्ता कालवड आहे, डोंगरात गेले वर चरायला.
ब्रीडिंगवर काम केल्यानंतर आपल्याला दूध उत्पादकाला काय फायदा मिळतो?
ब्रिडिंगवर काम केलं की अं, त्याचं आपल्याकडे सगळं बायोडाटाच येतो ना, त्यामुळं आपल्याला पण अं, फरक पडतो आणि दुधात पण फरक पडतो.
हम्म. आता किती वर्ष झालं तुम्ही ब्रीडिंगवर काम करताय?
आत्ता तरी झालं दीड एक वर्ष झालं आम्ही ब्रिडिंगवर फोकस करतोय.
हम्म. तर मला एकंदरीत सांगा की दूध व्यवसाय परवडतो का?
दूध व्यवसाय हा परवडतो.
हम्म.
दूध व्यवसाय परव परवडायचं मागचं कारण की गाया हा गाया ह्या चा- चांगल्या कॅटेगरीच्या घ्याव्यात.
हम्म.
मेन म्हणजे गाया घेताना त्यांची रचना, पायातलं अंतर, सडाच्या शे- शे- सडातील अंतर, गाया गायांची सड चालू आहेत का बंद आहेत ते सगळं तपासून घ्याव्या.
हम्म. हम्म. हम्म.
क- कानाची रचना, गाया गहिता आणल्यावर गायांना किती चारा दिला पाहिजे, हे सगळं हे त्याचं कॅल्क्युलेशन करून गाया घ्याव्यात.
हम्म. हम्म. दिवसातून तुम्ही किती तास काम करता इथे?
आम्ही सकाळचं दोन तास आणि संध्याकाळी दोन तास.
सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास.
संध्याकाळी दोन तास.
तुमच्यासोबत कोण कोण असतं काम करायला इथे?
आमच्यासोबत मी आणि माझे पप्पा दोघच.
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 आणि तुला जसं की आपण तरुणांना बघतोय की कौटुंब घरातलं जे सहकार्य असतं ते मिळालं तर ते अति उत्साहाने यामध्ये काम करू शकतात. त्याबद्दल तुझ्याबद्दल काय झालं त्यामध्ये?
नाही, आमच्या आमच्यात मी आणि पप्पा दोघच करतो, घरातली नाही कोण सहभाग होत त्यात.
वडील आधी करत होते?
वडील आधी करत होते.
आधी तुमची अशी शेडची रचना होती का?
आधी म्हशी म्हशी होत्या, पण म्हशीमध्ये जरा आम्ही लॉस झालो, मग म्हणून आम्ही पप्पांना म्हणलं गायांचं सेटअप करूया आपण, फाटल तुटल अशा हिशोबातच करायचं म्हणलं, म्हणून दोन गायांपासून चालू केली.
हा. हम्म. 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 हम्म.
आता वर्षाकाठी आहेत बावीस जनावर आहेत आपल्याकडे.
काय स्वप्न आहे, किती गायापर्यंत जायचं?
तरी टार्गेट आहे आमचं पन्नास एक गाया करायच्या.
चालेल. तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती दिली आणि तुमचा एक अनुभव तुम्ही शेअर केला, अ, आपले जे मित्र आहेत त्यांच्यासोबत शेअर केला, त्याबद्दल खूप खूप आभारी आहोत. आणि तुमच्या आता पुढची जी वाटचाल आहे त्याबद्दल पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.